न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro
Dhule येथील संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था आणि नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेश यात्रा स्वागत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश यात्रेचे भव्य स्वागत व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने रमाई स्मारक, वरळी, मुंबई येथून दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी या अस्थि कलश संदेश यात्रेची सुरुवात झाली. ठाणे, शहापूर, नाशिक, चांदवड, मालेगाव, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जळगाव, एरंडोल, पारोळा, अमळनेर, धरणगाव, चोपडा, शिरपूर, नरडाणा, शिंदखेडा, दोंडाईचा, शहादा, प्रकाशा, तळोदा, नंदुरबार व खांडबारा या ठिकाणाहून मार्गस्थ झालेल्या या यात्रेचे दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास नवापूर शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आगमन झाले. स्वर्गीय हेमलताताई वळवी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सुमारे 3000 बौद्ध उपासक व उपासिका यांच्या उपस्थितीत नवापूर प्रवेशद्वारापासून आंबेडकर पुतळा, शहरातील मुख्य रस्ता, आशापुरी मंदिर, गुजर गल्ली या मार्गाने श्वेत वस्त्र परिधान केलेल्या हजारो आंबेडकरी अनुयायींच्या शिस्तप्रिय रॅलीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आगमन झाले. अस्थि कलश यात्रेदरम्यान मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शहरातील आंबेडकर चौकामध्ये या यात्रेचे धम्म परिषदेचे समारोप करण्यात आला. नवापूर येथील संघ परिवार व विश्व हिंदू परिषद बजरंग दलामार्फत अस्थि कलशाचे स्वागत व पूजन करण्यात आले. समारोप प्रसंगी तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन भिक्खू संघाचे पूज्य भंते आनंद थेरो, भंते आनंद मैत्रीय, भंते विजयानंद, भंते संघानंद, संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी व बहुउद्देशीय संस्था धुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेश यात्रा स्वागत समिती नवापूरचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या हस्ते संपन्न झाले. नवापूर शहरातील बौद्धाचार्य दिलीप धिवरे यांनी पूज्य भंतेंकडे याचना केली. त्यानंतर पूज्य भंते आनंदजी थेरो यांनी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमास सुरुवात केली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये श्री त्रिभुवन सर यांनी बुद्ध धम्माविषयी जागृती व मार्गदर्शनाचा उद्देश स्पष्ट केला.
धम्मसंघाचे पूजनीय भंतेजी मुख्य प्रवर्तक आनंद सैंदाणे, विजय भांबरे, दिनेश पगारे, व्ही.टी. बागुल, बाळासाहेब अहिरे व दीपक नगराळे या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. मनोगत माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी केले. अस्थि कलश यात्रेचे मुख्य प्रवर्तक आनंद सैंदाणे यांनी नवापूर शहरामध्ये झालेल्या अस्थि कलश यात्रेचे जोरदार अभिवादन व स्वागताबद्दल आभार मानले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धुळे येथील ट्रॅव्हलर्स बंगल्यातील वास्तव्याबद्दल इतिहास कथन करत ज्या संदेशभूमीला बाबासाहेबांचा पहिला पदस्पर्श झाले त्यांचे संरक्षण व संवर्धन होणे किती आवश्यक आहे हे पटवून देत त्या ठिकाणी स्मारक निर्माण करण्याचा संकल्प व्यक्त केला. अस्थि कलश यात्रा 2037 पर्यंत चालणार असे देखील म्हटले. पूज्य भंते आनंदजी मैत्रेय यांनी प्राणी व माणसातील मूलभूत अंतर म्हणजे मानवाकडे संतुष्टी नसून त्याला बुद्धीची भूक कायम असते असे सांगत समाजातील 5 पापांबद्दल माहिती दिली. आनंदजी यांनी नवापूर शहरातील सामाजिक ऐक्याबद्दल समाधान व्यक्त करून जनसमुदायास आशीर्वाद देखील दिले. विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. धम्म परिषदेच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश पानपाटील सर व डॉक्टर सुरेखा बनसोडे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश यात्रा व धम्म परिषदेसाठी नवापूर शहरातील शासकीय व निमशासकीय संस्था यांचे पदाधिकारी व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. तर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर व हितचिंतक बंधू भगिनी यांनी आपला सहभाग नोंदविला. अतिशय भव्य दिव्य झालेल्या या अस्थिकलश संदेश यात्रेच्या यशस्वीतेसाठी गेले 15 ते 20 दिवसापासून माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, महेंद्रभाऊ नगराळे, जितेंद्र अहिरे, छोटू अहिरे, विजय तिजवीज, मिलिंद निकम, डॉक्टर सुनील बोरसे, रमेश पानपाटील, अविनाश बिराडे, सरदार सर, मोहिरे सर, सीताराम साळवे, विक्की बिराडे, राहुल शिरसाट, डॉक्टर अर्चना नगराळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर सुरेखा बनसोडे, पूनम बिराडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
धम्मं नमामि, संघं नमामि. माझ्या पाठी सर्वांनी शील ग्रहण करायचे आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanasampunnaṃ. Ahaṃ bhante बोला, ahaṃ bhante pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. नमन करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. ठीक है. Saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. नमन करा. Buddhaṃ namāmi, Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, namo buddhāya. जय भीम. या ठिकाणी
Yena kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Ravidas Maharaj, Annabhau Sathe या सर्व महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. पूज्य भंतेजी यांना अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश संदेश यात्रेच्या निमित्ताने या धम्म परिषदेला उपस्थित सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक चळवळीमध्ये काम करणारे सर्वच लोकांच्या मनापासून संयोजन समितीतर्फे स्वागत करतो.
महेंद्र भाऊ नगराळे यांनी मंचावर यावं.
सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, पत्रकार मित्रांनो, मला आयोजकांकडनं बुद्ध धम्माचा आदर्श आणि वास्तविकता या संदर्भात काही बोलावं यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. आज आपण बघतो आहे की हा कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर आयोजकांकडनं आपल्याला अशी सूचना आली असेल की सर्व उपासक उपासिकांनी धम्मपीठाकडे येऊन बसावे, परंतु काही लोक आलेले असतील आणि काही लोक इकडे तिकडे असतील. काही लोकांनी ही सूचना ऐकली असेल, परंतु त्यांना असं वाटलं असेल की आम्ही उपासक आहोत की नाही. तर उपासक उपासिका होण्यासाठीची जी प्राथमिक एलिजिबिलिटी लागते, प्राथमिक शिक्षण जे असतं, तर त्याच्या संदर्भात आपण समजा जर शिक्षक व्हायचं असेल तर आपल्याला D.Ed करावं लागतं. आपल्याला माध्यमिक शिक्षक व्हायचं असेल तर आपल्याला B.Ed करावं.
ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.